या समाधीसाठी या गावामध्ये नेमून दिले. या समाधीच्या व्यवस्थेसाठी याचं रक्षण करणं, या समाधीची व्यवस्था पाहणं ही सर्व जात होता. संभाजी राजांच्या बलिदानाला 44 वर्ष झाली. लोकांच्या मनामध्ये काही संभ्रम निर्माण केला.
कसं आहे, मी या बलिदान स्थळी येतो ते कायम शिवशंभू भक्त म्हणूनच येतो. गेल्या वर्षीसुद्धा मी माझी संपूर्ण टीम ही आलीच होती आणि मग ती निवडणूक असो नसो याच्याशी काही संबंध नाही. या बलिदान स्थळाशी संपूर्ण महाराष्ट्राचं नातं जोडलेलं आहे. मी गेल्या वर्षी आलो होतो तेव्हाच राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे हीच भावना माझ्या मनात कायम आहे की दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास आज Swarajya Rakshak Sambhaji या मालिकेच्या माध्यमातून 127 देशांमध्ये जगाच्या पोचतो आहे. एक खारीचा वाटा हा आमच्या संपूर्ण टीमकडून उचलला जातोय आणि पुढे सुद्धा हेच काम याच पद्धतीनं सुरू ठेवण्याचं हा माझा कसोशीनं प्रयत्न असेल. इतर जे लोक भेटले, कसं आहे की हे स्थान एवढं पवित्र आहे जिथे दुसऱ्या छत्रपतींचं रक्त सांडलंय, जिथे माझ्या शंभूराजांचं रक्त सांडलंय, तिथे कोणताही हेवादेवा, कोणताही राजकारण असू नये या मी प्रामाणिक भावनेचा आहे. त्यामुळे त्याच पद्धतीनं मी त्यांची भेट घेतो.
नेमकं तुम्ही आज इलेक्शनमध्ये पण इलेक्शन लढतायत, नेमकं शंभूराजांकडे काय नेमकं मागितलं आज, काय सांगाल त्याबद्दल?
मी एवढंच म्हणेन की छत्रपती शंभू छत्रपती असतील, म्हणजे छत्रपती शंभूराजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांचा जो विचार आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य पहिल्यांदा अंमलात आणलं आणि त्या रयतेचं राज्य तसंच सुरक्षित ठेवण्यासाठी, त्याचं रक्षण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचं उभं आयुष्य वेचलं गेलं. त्याच आदर्शांवर पाऊल टाकण्याची ताकद, तीच माती कपाळाला लावण्याची भाग्य हे माझ्यासारख्या एका मावळ्याला लाभू दे, हीच छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना.
आपण परत संभाजी म्हणून या भूमिकेत येणार का परत? एकंदरीत तुम्ही म्हटले की बुवा मी संभाजी मालिकेत
कसं Swarajya Rakshak Sambhaji ही मालिका पूर्णत्वाला गेल्यानंतर एक काम पूर्ण होणार आहे. 127 देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचं एक जाणीव, एक जागर होणार आहे. यानंतर अनेक जण अनेक पद्धतीने ही भूमिका करतील. त्यामुळे मालिका विश्वातल्या अभिनयाला मी पूर्णपणे रामराम ठोकून पूर्ण वेळ हा समाजकारणासाठी, लोकसेवेसाठी हा व्यतीत करणार आहे.
संभाजी राजांसाठी तुम्ही पुन्हा एकदा संभाजी बनणार का?
मालिका विश्वामध्ये हा नक्कीच हे नाही, कारण जो एक फार महत्त्वाची गोष्ट होती की दूरचित्रवाणीच्या इतिहासात जे कधीच घडलं नव्हतं ते आपण सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या मायबाप प्रेक्षकांच्या सहयोगानं ती गोष्ट आज घडली आहे. मग एक इति कर्तव्यता संपल्यानंतर पुढची जबाबदारी खांद्यावर घेणं आणि तिला पूर्णपणे न्याय देणं हीच माझी.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.